माल निघाले असेल दररोज सारखे.
गेल्या वर्षी बिघ्यात म्हणजे 70-80 कॅरेट एका खुड्याला काढायचो आणि आता दुसरा खुडा आहे, 10 कॅरेट निघाली.
हां, बिघ्यामध्ये का?
ठीक आहे.
नाही, ॲव्हरेज नाही, त्याच्यामुळेच मार्केट आहे.
आणि शिवाय माल पोहोचून नाही राहिले, म्हणजे बारीक राहिले.
बारीक माल राहिले, मीडियम राहिले त्याच्यामुळे.
हा, सगळं लिक्विड फार सगळं सोडून सोडून दम झालाय.
ठीक.
तुम्हाला मोबाईलवर दाखवतो काय काय.
पाऊस जास्त आहे, पाऊस नाही नाही पाऊसच जास्त आहे, नुकसानी जास्त होईल त्याच्यामुळे.
हा, काय काय नसल सोडेल.
बरोबर. आता तुम्ही केले का टमाटा? किती करेल, किती करेल?
हो, येऊ राहिलं. यंदा बिघा भरच केल्या.
बिघाभर केलाय का?
हा हा.
ठीक. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. आज तारीख 5 ऑक्टोबर 2024, वार शनिवार, दुपारचे वाजले 3 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. सरासरीच्या तुलनेत मित्रांनो आवक यायला सुरुवात झालेली आहे आणि मंडी पण आज उठाव जास्त वाटतोय मित्रांनो. तुम्ही बघू शकता सध्याची मंडी परिस्थिती, जवळपास 10 ते 15 गाड्यांची आवक आहे, परंतु मालाला उठाव चांगला आहे नवीन मालाला. बघू मंडीत जाऊन आत्ताचा बाजारभाव काय चालू आहे. सरासरी 20 किलोसाठीचा बाजारभाव हा असतो मित्रांनो पिंपळगावबसवंत मार्केटमध्ये. चॅनलवरती जर नवीन असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून जो बाजारभाव चालतो प्रत्येक गाडीपाशी बदलतो तो बाजारभाव तुम्हाला बघायला मिळेल आणि तुमच्या मालाची पण क्वालिटीनुसार तुम्हाला बाजारभावाचा अंदाज घेता येईल. तर चला मित्रांनो मंडीत जाऊ. तुम्ही बोला, कुठला माल आहे काका?
कोकणगाव.
काय भाव मागितला आज?
1050.
1050. आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
1100.
1100 पर्यंत. मीडियम होईल का माल?
नाही, मिडियम.
ठीक आहे, चालेल चालेल.
हा, हे काय ना सोग्रस फाटा.
कुठला माल दादा? सोग्रस फाटा. काय भाव मागितला आज?
अजून नाही मा, आता आलो. 1300 रुपये दिली पावती या इकडे.
काय अपेक्षा आपली? 1300 रुपये दिली का लोकलची?
लोकल.
आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे आज?
1400. 1400 नाही, 1300 खाली झालं बाहेर.
1300 रुपयात खाली व्हायला पाहिजे गाड्यावर गेलं. ठीक. मालची परिस्थिती कसं काय आपल्या प्लॉटचं सध्या?
नाही नाही, लई जाम.
जाम होत आले का? आता किती दिवस चालते साधारणतः अजून?
ये 10 शेतकरी मग.
हा ना, त्याच्यामुळेच मार्केट आहे काका, नाही तर एका शेतकऱ्यांनी भरले असेल मार्केट नसतं राहील. बरं आहे, चालेल. नंतरच्या लागवड आहे का आपल्याकडे नागपंचमीच्या याच्या?
किरकोळ आहे, दोन तीनच प्लॉट, दोन तीन प्लॉट.
हा का, ठीक. काय भाव मागितलं आज?
आताच एवढं चालू.
ठीक. क्या चालू है सेठ जी, मंडी क्या चालू है आज की?
मंडी अजून काय क्लिअर नाही झालेली.
तरी साधारणतः काय?
साधारण 1200 1250 लोकल राहील.
लोकल का? ठीक आहे. आणि मीडियम जे माल आहे ते 1000पर्यंत.
मीडियम ते 1000.
ठीक आहे, चालेल चालेल. काय निघाली आजची मंडी?
काय चाललं आज? माल पाहून भाव आहे बाबा. पार 1500 ये, 1400 ये, 1250 ये, 1100 ये.
तरी सुपर नवे मालाला चांगलं डिमांड आहे.
हा, नवे मालाला चांगले.
ठीक आहे. आणि लोकल माल काय चालू आहे सरासरी?
लोकल माल आहे काय, आपण 11.5 घेतला.
11.5.
हा, मीडियम.
ठीक आहे, चालेल चालेल.
तिकडे
प्लॉट आज भरपूर चालू झाले.
किती कुठे आहे आपला आता?
हा चौथा पाचवा.
काय हो मागितलं आज?
आता 1100 मागितला.
1100. आपली काय अपेक्षा आहे?
1300.
1300 रुपये सांगितले का तुम्ही व्यापाऱ्याला? ठीक आहे, चालेल चला. अरे माने व्हरायटी.
अरे मारे.
ठीक.
या बोलू मॅडम.
21 झाले, 21. 1500, 1500.
कुठला माल दादा? शेलूपुरी.
चलो.
नवीन चालू झालाय का? अरे माने ना?
अरे मग
हो, 1400 रुपये.
कुठला माल आहे काका?
शिंदे.
शिंदे बायाला. काय हो मागितलं आज?
1300 रुपये.
नवीन का? आणि मीडियम?
ते 900 रुपये.
900 रुपये. आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
हे झालं पाहिजे 1400 पर्यंत.
1400 रुपयापर्यंत जायला पाहिजे. काय मंडी चालू आहे भाऊ सरासरी आत्ताची?
मंडी सरासरी लोकल चालू आहे 1150 1200.
1150 1200. नवीन माल का?
नवीन माल.
आणि जे जुने माल ते मीडियम?
जुने माल 800 900 रुपये मीडियम.
800 900. ठीक आहे, चालेल चालेल.
नवीन सुरुवात झाली
कुठला माल दादा?
सर्वांचा मोस्टली.
सारोळे. काय हो मागितलं आज?
आज मागू राहिले ते 1200 1100 सरासरी.
आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे आज?
जायला पाहिजे 1200 रुपये. हा काही जाय 1250.
कितना? 1000 लगा मीडियम माल.
नाही नाही, इससे कम नाही देणार.
1100 होगा.
1100 1200 लागा.
1100 तक.
प्लॉटची परिस्थिती कसं काय आपल्याकडे दादा आता?
जाम झाले.
तरी साधारणतः किती दिवस चालतील अजून?
अजून लई तर लई 15 दिवस.
बस, त्याच्यानंतर आवरून जाते. नंतरच्या लागवड नाही का नागपंचमीचे वगैरे काही?
नाही, नागपंचमीची काही लागवड नाही.
ठीक.
सध्या कोणी लावतच नाही नागपंचमीची.
हा, आपल्या इकडं होती नाही हो सक्सेस त्या, त्याच्यामुळे लावत नाही.
हा, आता आमच्याकडे आहे ना बऱ्यापैकी प्लॉट चालू झाले सोनजांब पट्ट्यात.
बरोबर. हा ना, ठीक आहे. दिंडोरी पट्टा तिकडे.
हो,
तिकडे कसं काय प्लॉट?
प्लॉट बरे आहे आत्ताचे, पण आवक नाही तेवढी, म्हणजे जेवढा दरवर्षीच ते निघायचं ॲव्हरेज ना तेवढं नाही.
चांगले प्लॉट आहे, फळ नाही मला. हां, मग त्याच्यामुळेच मार्केट आहे ना, नाही तर मार्केट नसतं.
हा,
तेवढं जर माल निघाले असते ना दररोज सारखे.
गेल्या वर्षी बिघ्यात म्हणजे 70-80 कॅरेट एका कुड्याला काढायचं आणि आता दुसरा कुडा 10 कॅरेट निघाली.
हां, बिघ्यामध्ये का?
ठीक आहे.
नाही, ॲव्हरेज नाही, त्याच्यामुळेच मार्केट आहे.
आणि शिवाय माल पोहोचून नाही राहिले, म्हणजे बारीक राहिले.
बारीक माल राहिले, मीडियम माल राहिले त्याच्यामुळे.
हा, सगळं लिक्विड पार सगळं सोडून सोडून दम झालाय.
ठीक.
तुम्हाला मोबाईलवर दाखवतो काय काय.
पाऊस जास्त आहे, पाऊस नाही नाही पाऊसच जास्त आहे, नुकसानी जास्त होईल त्याच्यामुळे.
हा, काय काय नसल सोडेल.
बरोबर. आता तुम्ही केले का टमाटा? किती करेल, किती करेल?
हो, येऊ राहिले ना. यंदा बिघा बरंच केल्या.
बिघाभर केलंय का?
हा हा, एक एकर राहायचे.
ठीक आहे. दरवर्षी किती करायचं? ठीक. म्हणजे या वर्षी बराच शेतकरी असं होईल काही कमी कमी केल्या, त्यात पाऊसच नसतो.
अहो, गेल्या वर्षी टोकरं घेतले, तिसऱ्या वाहन नेलं तर त्याचे पैसे नाही देता आले तर
बरोबर आहे. 70-80 मध्ये काय होणार आहे?
40 रुपयांना 700 कॅरेट घातले, 24,500.
बरोबर. ठीक आहे, चालेल. चला काका, धन्यवाद.
मित्रांनो, सरासरी मंडीची परिस्थिती बघू शकता तुम्ही. जवळपास गुवाहाटीचे जे माल आहे, सुपर माल, नवीन माल, ते जवळपास 1200 ते 1300 रुपयेपर्यंत जाऊ राहिले. काय चालू आहे जीवाले अण्णा, आजची काय परिस्थिती?
1200 1300 खाली, 1500ची पावती आहे, 1200 1300 रुपये खाली होऊ राहिली.
लोकल माल का?
हा.
आणि
एवढा पैसा भेटल्यावर लोक डायरेक्ट शेतकरी शापरून गेले.
हा ना.
म्हणजे चांगलंच बोलायची पद्धतच नाही राहिली त्यांच्याकडे.
हा.
त्यांना वाटतं आज भेटतील, उद्या काही येणार नाही.
बरोबर आहे.
नम्रताने घेतलं तर सगळंच पैसेही भेटतं ना.
बरोबर आहे.
व्यापाऱ्याला भेटले तर शेतकऱ्याला भेटेल, शेतकऱ्याला भेटले तर व्यापाऱ्याला भेटेल.
हे खरं आहे.
शेतकऱ्यामुळे चार मजूर जागा द्या.
बरोबर आहे.
व्यापाऱ्यांमुळे 10 मजूर जागा द्या.
बरोबर आहे.
पण ते समजच नाही लोकांना.
ठीक.
1000 1200 रुपये खाली हो राहिले, 1200 1300, एकदम छोटा छोटा माल 1000 रुपये विकू राहिले.
1000 रुपये करायला.
हो.
ठीक है, चालेल चालेल.
चांगला माल 13.
जी, क्या चालू है आज की मंडी, क्या है?
है 1300 1400 रुपये.
बढ़िया बढ़िया माल क्या?
बढ़िया माल.
और जो जुने माल है, मीडियम माल वो?
जूने माल वो 1200 1100.
पर्चे दे रहे हैं?
हाँ, पर्चियाँ दे रहे हैं.
1050 1100 तक खाली हो रहे.
लेकिन जा नहीं रहे किसान के लोग.
जा नहीं रहे. ठीक है, चले.
मोठे माल 1300 1400 ये बिक रहा है.
मित्रांनो, जवळपास जे जुने माल आहे, मीडियम माल, त्यांना जवळपास 950पासून तर 1051 ते 1100 रुपयेपर्यंत पावत्या देऊ राहिले जे जुने माल, मीडियम माल, आणि 1000पर्यंत खाली होतील अशी अपेक्षा आहे शेतकऱ्यांची, व्यापाऱ्यांची. बघू अजून शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना विचारून बघू आता सरासरी काय मंडी चालू आहे बाजारभाव.
क्या?
का हो मागितलं भाऊ आज?
1900 मागून राहिले अजून.
900 1000.
आता चालू आम्ही.
आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
1200 पर्यंत आलं पाहिजे आता.
<laughs> 1200 रुपयेपर्यंत. ठीक. मीडियम आहे ना माल?
जुना माल झाला.
हा, बरोबर.
नवीन माल चांगले.
जाऊ द्या, तुम्ही दाखवलं का ते?
ए कोणी किधर गया रे? चल बैठ रे. वा, हे लोकल किती? लोकल किती?
किती हो रहा?
मंडी क्या चालू है आज की?
अभी तो आया हूँ मैं.
तरी साधारण काय चालू आहे? लोकल, मीडियम, गुवाहाटी, बढ़िया माल?
लोकल लोकल 1200.
1200. और गुवाहाटी वाले माल बढ़िया?
1300 रुपये.
1300 रुपये. ठीक है, चल. अपना कौन सा है, गुवाहाटी है, लोकल है?
लोकल है अपना लोकल.
लोकल है क्या? ठीक.
1000 रुपयापर्यंत मागून राहिले, 1200 1100.
आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
1100 रुपये पलटी.
प्लॉटची परिस्थिती कसं काय काका?
प्लॉट जेमतेम खाली पत्ती डाऊनच झाली, वर आता दोरी धरली.
दुरी धरली का? ठीक आहे, चालेल. हा म्हणजे संपत आला होता का प्लॉट आता?
26वा पुढे आणि अजून 5-6 पुढे.
26वा? अरे बा. माल भारी बरं का.
तर मित्रांनो, अशा प्रकारे सध्याची आजची मंडी परिस्थिती चालू आहे. बाजारभाव आणि तुम्ही आवक आणि प्रत्येक गाडीपाशी चाललेला व्यवहार बघू शकता. उठाव चांगला आहे मालाला आणि त्याच्यामुळं जवळपास 1000 प्लस 1100 प्लस आजचं मार्केट चालू आहे सरासरी.
भेटते नाही पुढं.
लय पैसे झाले यांना का पहिल्यांदा एवढा पैसे
हा हो सर जितेराव.
नाही नाही, व्हायलाच पाहिजे ना दरवर्षी.
व्हायलाच पाहिजे,
का हो,
मग
शेतकऱ्यांना होणार, पिंपळगावला होणार.
दरवर्षी शेतकऱ्यांनीच मारायचं का? का हो?
यायला भेटते म्हणून ते घेते ना.
बरोबर आहे.
बरोबर आहे ना, शेतकरी जगला का सगळे जगतं माहिती आहे.
हा, हे एवढा.
अरे मीडियम माल आहे.
मित्रांनो, आज तुमच्याकडे टोमॅटोला काय बाजारभाव मिळाला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.